श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, सध्या जगात संघर्ष आणि युद्धसदृश स्थिती निर्माण झाल्याचं चित्र आहे. वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये सुरू असलेल्या संघर्षाचे परिणाम, जगात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाची भूमिका, जागतिक ऐक्यासाठी भारताकडून सुरू असलेले प्रयत्न याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, जगभरात वेगवेगळ्या भागातल्या राष्ट्रांमध्ये संघर्ष आणि अशांतता पसरली आहे. यात काही वर्षांपासून सुरू असलेलं रशिया युक्रेन दरम्यानचं युद्ध, थायलंड कंबोडिया वाद, चीन तैवान किंवा इराण इस्रायल दरम्यानचा संघर्ष यांचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. यासोबतच भारताविरुद्ध पाकिस्तानच्या वाढलेल्या कुरापती, व्हेनेझुएला विरुद्ध अमेरिका असा नव्यानं होऊ घातलेला संघर्ष, नववसाहतवादी धोरण स्वीकारून वर्चस्व विस्ताराची चीनची सुरू असलेली धडपड ही देखील जागतिक पातळीवरच्या अस्थिरतेची काही कारणं आहेत. जगातल्या आजच्या युद्धजन्य स्थितीबद्दल आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक चंद्रशेखर नेने यांनी अधिक माहिती दिली आहे. ते म्हणाले,
जगात अनेक ठिकाणी संघर्ष या तर चालू आहेत किंवा नुकतेच काही काळाकरता थांबले आहेत किंवा सुप्त संघर्ष कधीही उफाळून येतील अशी परिस्थिती आहे. उदाहरणच घ्यायचं तर इस्रायल आणि फिलिस्तीन यांच्यामधला जो संघर्ष आहे तो सध्या गेली 2 वर्ष चालू आहे आणि आता ट्रम्प यांनी फिलिस्तीनच्या हमास या दहशतवादी संघटनेला सांगितलंय की तुम्ही यातनं बाहेर पडा तर शांती होईल, पण याची कुठलीही खात्री देता येत नाही. रशिया युक्रेन संघर्ष तर जवळजवळ 3 वर्ष चालू आहे आणि त्याही संघर्षातनं दोन्ही पार्टी माघार घेतील असं दिसत नाही. भारत पाकिस्तान आपल्याला माहिती आहे की संघर्ष जो आहे तो सध्या थांबलेला आहे, पण आपण सांगितलेलंच आहे की ऑपरेशन सिंदूर हे थांबलेलं आहे, संपलेलं नाही. पाकिस्तानने पुन्हा आगळीक केली तर त्यांना पुन्हा दणका द्यायला आपण मागे पुढे पाहणार नाही. आणि कालच्या आपल्या जनरल द्विवेदी यांच्या भाषणानंतर तर अशी शंका बळावतीये की बहुतेक आपण त्यांना दणका आता लवकरच थोडा जबरदस्त असा दणका देऊ. तसंच पाहिलं तर चीन आणि तैवान, चीनचा एक छोटासा भाग असलेला एका काळचा छोटंसं बेट आहे तैवान आहे, अगदी मध्ये फक्त 65 किलोमीटर अंतर आहे. तर त्या तैवान बेटावरती चीन हल्ला करेल की काय, आणि तो हल्ला करू नये म्हणून अमेरिकेने तिथे त्यांच्या मोठ्या युद्धनौका नेऊन ठेवल्यात, विमानवाहू नौका नेऊन ठेवलेल्या आहेत आणि चीनला सज्जड दम भरलाय की हल्ला केला तर याद राखा. त्याचं अर्थात मुख्य कारण तैवानमध्ये जगातल्या सर्वात जास्ती कॉम्प्युटर चिप्सचं उत्पादन होतं हे आहे.
आणि ते उत्पादनाचं केंद्र चीनच्या हाती पडणं अमेरिकेला परवडणारं नाहीये. पण हा एक भाग जरी सोडला तरी खुद्द अमेरिका कितीतरी ठिकाणी सुप्त संघर्ष आणि प्रत्यक्ष संघर्षात गुंतलेली आहे. अमेरिका आणि त्याच्या दक्षिणेला असलेला व्हेनेझुएला हा देश, अमेरिकेने व्हेनेझुएला देशाच्या 2 बोटी बुडवून टाकल्या आहेत. सांगितलं की तिथनं आमच्या अमेरिकेमध्ये ड्रग्सची तस्करी होतीये म्हणून आम्ही त्या बुडवल्या आणि व्हेनेझुएलाचे अध्यक्षांनी त्याला साफ इन्कार केलाय, आमची माणसं मारली वगैरे वगैरे म्हटलंय. अमेरिकेने इराणला धमक्या दिलेल्याच आहेत आणि नुकतंच नेतान्याहू यांनी सांगितलंय की इराणनी 500 किलोग्राम युरेनियम शुद्ध करत आणलेलं आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी त्यांचा अणुबॉम्ब तयार होऊ शकतो आणि असा अणुबॉम्ब झालेला आम्हाला अजिबात परवडणार नाही, तेव्हा आम्ही त्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घेऊ असं इराण आणि अमेरिका संयुक्तपणे सांगतायत. अमेरिका आणि चीन यांच्यातला संघर्ष सुद्धा कधी उफाळून येईल सांगता येत नाही. मुख्य म्हणजे तैवानच्या भूमीवरती, तैवानच्या लढाईवरती अशी गोष्ट होऊ शकते की त्यांच्यामध्ये संघर्ष वाढू शकतो.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय स्तरावरील राष्ट्राराष्ट्रांमधल्या वादाचे आंतरराष्ट्रीय स्तरावरील उद्योग, व्यापार आणि अर्थकारणावर होऊ घातलेले परिणाम याविषयी बोलताना चंद्रशेखर नेने यांनी सांगितलं.
हे संघर्ष जर असेच चिघळत राहिले तर जगाच्या आणि या संघर्षामुळे राष्ट्रांच्या आर्थिक सामाजिक परिस्थितीबद्दलही थोडंसं बोललं पाहिजे. आता इराण आणि अमेरिका यांच्यातला संघर्ष जर वाढला किंवा इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष वाढला तर पर्शियाचा आखात किंवा इराणचा आखात ज्याला म्हणतात तिथे नेहमीच पंचायत सुरू होते आणि त्यातनं जगाचा तेल पुरवठा थांबतो आणि तेल पुरवठा थांबला की तेलाच्या किमती बेसुमार वाढतात. त्याचा भारताचा सुद्धा तोटा आहे. तीच गोष्ट व्हेनेझुएला आणि अमेरिकेच्या संघर्षाची आहे. व्हेनेझुएलामध्ये जगातलं सर्वात जास्त तेल आहे, म्हणजे सौदी अरेबियापेक्षा सुद्धा जास्त तेल व्हेनेझुएलामध्ये आहे. त्यामुळे तेलाचे भाव वाढले तर सगळ्याच देशांचं अर्थकारण जेरीला येतं. अगदी तेल उत्पादक राष्ट्रांचं सुद्धा, कारण तिथे जर उत्पादनच होऊ शकलं नाही तर ते काय करणार, अशी विचित्र परिस्थिती आलेली आहे. तसंच हे इतर जे संघर्ष सांगितले, चीन तैवान संघर्षामध्ये जर तैवानमध्ये येणाऱ्या IC chips थांबल्या, जसं तुम्हाला आठवत असेल की कोविडच्या साथीच्या काळात त्या IC chips थांबल्या होत्या तर मोटारींचं मॅन्युफॅक्चर बंद पडलं होतं, कारण मोटारींमध्ये सुद्धा IC चिप्सचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर वापर होतो.
श्रोते हो, जगावर आज युद्धाचं सावट निर्माण झालं आहे. अशा स्थितीत आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा राखण्याच्या मुख्य उद्देशानं स्थापन झालेल्या संयुक्त राष्ट्र संघाच्या जबाबदारीत वाढ झाली असून त्याच्याकडून अनेक अपेक्षाही व्यक्त केल्या जात आहेत. याविषयी बोलताना चंद्रशेखर नेने म्हणाले,
संयुक्त राष्ट्राची उपयुक्तता आणि परिणामकारकता ही निश्चितपणे खूप खालच्या दर्जावरती गेलेली आहे. काय करू शकतं संयुक्त राष्ट्रसंघ? संयुक्त राष्ट्रसंघ फार तर देशाला वाळीत टाकू शकतं, जसं इस्रायलला ते कायमच वाळीत टाकतात, परंतु त्यांनी इस्रायलचं काही नुकसान झालेलं नाहीये. इस्रायल त्यांना धाब्यावर बसवतो. पाकिस्तान दहशतवाद पुरस्काराचा देश, त्या देशाला तुम्ही सुरक्षा परिषदेचा अध्यक्ष म्हणून बसवता, याच्यासारखा दैवदुर्विलास दुसरा नाही. अमेरिकेने सांगितलं म्हणून तुम्ही पाकिस्तानला त्या पोझिशनवर बसवलंय.
जेव्हा सगळ्या जगाला माहिती आहे की जगातल्या, जयशंकर यांनी ते स्पष्टपणे सांगितलं, जगात कुठेही दहशतवादी हल्ले झाले तर त्याची पाळंमुळे ही पाकिस्तानात निश्चितपणे आहे. म्हणजे असंही म्हणता येईल की अनेक देश आपले प्रॉडक्ट्स एक्सपोर्ट करतात, निर्यात करतात आणि पैसे कमवतात. पाकिस्तान फक्त दहशतवाद आणि दहशतवादी याच गोष्टी एक्सपोर्ट करत असतो. हे असं परिस्थिती चालली आहे. इकडे युरोपची आर्थिक परिस्थिती फार हलाखीची झालेली आहे, कारण त्यांना स्वस्त मिळणारा रशियाचा गॅस आणि रशियाचं तेल त्यांना वापरता येत नाही अमेरिकेच्या हेकेखोरपणामुळे. त्यामुळे संयुक्त राष्ट्र याच्यात काही करेल असं मला तरी वाटत नाही. आणि त्याकरताच आपण जर बघितलं असलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक भूमिका मांडलेली आहे नुकतीच की या संयुक्त राष्ट्राची उपयुक्तता आता संपलेली आहे, आता नवीन संयुक्त राष्ट्र संघ तयार केला पाहिजे, ज्याला ग्लोबल साऊथ म्हणतात, म्हणजे जागतिक दक्षिणेची, म्हणजे कमी शक्ती असलेली, कमी आर्थिक शक्ती असलेली राष्ट्र त्यांच्या तक्रारींना नीट न्याय देईल. तर अशा प्रकारचं जे G20 मध्ये नरेंद्र मोदींनी वसुधैव कुटुंबकमची भूमिका जी मांडली होती त्या भूमिकेलाच अनुसरून या राष्ट्रांना जर तुम्ही प्रतिनिधित्व देणार नसला, जगाची सर्वात जास्ती लोकसंख्या असलेला भारतासारख्या देशाला जर तुम्ही संयुक्त राष्ट्र संघाच्या सुरक्षा परिषदेत स्थान देणार नसला, त्यांना व्हेटोचा अधिकार देणार नसला, तर मला वाटतं संयुक्त राष्ट्र संघ गुंडाळायची वेळ आली आहे. तेव्हा ती रद्दबातलच करून टाकावी आणि त्याच्या जागी G20 सारखी एक समर्थ संस्था उभी करायची किंवा अगदी SCO, Shanghai cooperation organisation त्यांच्यासारखी एक समर्थ संस्था उभी करायची की ज्यांच्यामध्ये अधिकार असतील काही कारवाई करण्याचे. पण भारत तरी मला वाटतं त्या दृष्टीने तयारी करतोय की एक दुसराच संयुक्त राष्ट्र संघासारखी एक संस्था तयार करायची ज्यांच्यात अधिकारी असतील आणि जी समन्यायी वाटप सगळ्या देशांकडे करू शकेल अशा प्रकारची एक संस्था तयार करायची. कदाचित त्या संस्थेचा उदय होण्याची वेळ आता आलेली असेल आणि तसं झालं नाही तर जगातली ही स्फोटक परिस्थिती जगाला कधी तिसऱ्या महायुद्धाकडे घेऊन जाईल याला आपल्याला काही सांगता येत नाही. तेव्हा शक्य तितक्या लवकर संयुक्त राष्ट्रसंघाला तुल्यबळ अशी एक संस्था उभी राहणं आवश्यक आहे. त्या संस्थेचा भारत हा अतिशय महत्वाचा भाग असणं आवश्यक आहे. तुम्ही आत्ता परवा वाचलं असेल की हमासने जेव्हा शरणागती पत्करली तेव्हाही त्यांनी सांगितलं की इथे जो पोलीस फोर्स तयार करायचा आहे त्या पोलीस फोर्समध्ये आम्हाला भारताने मुख्य भूमिका घ्यायला हवी आहे, कारण आमचा भारताच्या निष्पक्ष भूमिकेवरती विश्वास आहे. हे एक आपल्या देशाचा, म्हणजे आपला देश हा सुपर पॉवर झाला आहे आणि प्रगत देश आहे आणि जगातली सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे, त्याच्याही पलीकडे आपल्या देशाबद्दल असलेली इतर देशांची धारणा, जी विशेष करून आपण जी कोविडची फुकट लस सगळ्या जगाला पुरवली होती, 95 देशांना आपण फुकट लस पुरवली होती, तेव्हापासून वाढीला लागली आहे की भारतच आपल्याला न्याय देऊ शकेल. तर कदाचित अशी एखादी संस्था स्थापन होईल ज्याच्यात शीर्षस्थानी भारत असेल आणि त्या योगे जागतिक शांततेकडे आपल्याला तातडीने वाटचाल करता येईल.
श्रोतेहो, जगभरात शांतता नांदावी, जागतिक ऐक्य प्रस्थापित व्हावं यासाठी भारतानं नेहमीच वसुधैव कुटुंबकमचा नारा देत विविध जागतिक परिषदांमध्ये आपली सकारात्मक भूमिका मांडली आहे. याविषयी Mumbai तल्या मिठीबाई महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर संदेश सामंत यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
जागतिक शांततेत आपण जेव्हा भारताची भूमिका हा विचार करतो त्यावेळेला एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी की आपण याचा फक्त वर्तमानातला विचार करू शकत नाही, तर भारताची ही जी भूमिका आहे ही आपल्याला भूतकाळापासून आपल्याला चालत आलेली दिसते. आता याचं उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्याला काही काळ मागे जावं लागेल. भारत हा संयुक्त राष्ट्रसंघाचा फाउंडिंग मेंबर सुद्धा होता. म्हणजे 1945 साली जरी भारताकडे स्वातंत्र्य नव्हतं तरीही संयुक्त राष्ट्रसंघ हा भविष्यात जागतिक शांततेसाठी प्रयत्न करेल आणि म्हणून आपण त्याचा अविभाज्य घटक होणं महत्त्वाचं आहे असं भारताला त्यावेळीपासून वाटत होतं. आणि हे की एक पुढल्या कालखंडात खरं सुद्धा ठरलं. म्हणजे अगदी आपण जर कोरियाचं युद्ध पाहिलं आणि त्या काळात जर भारताने घेतलेली एक ठोस भूमिका आपण पाहिली, किंवा आपण जर United Nations peace keeping forces म्हणजे शांततेच्या फौजा जर पाहिल्या तर आजही भारत हा या फौजांमध्ये सर्वात मोठा कॉन्ट्रीब्युटर आहे. आपण सर्वात मोठे भागीदार आहोत. भागीदार कोणत्या अर्थाने की आपण पैसे वगैरे या गोष्टी देतोच, पण त्यासाठी लागणारं जे सर्वात मोठं मनुष्यबळ जे आहे ते सुद्धा भारताकडून येतं. आणि हीच भारताची भूमिका आपल्याला पुढे व्हिएतनामच्या युद्धात दिसते किंवा आपल्याला आखाती युद्धांमध्ये झालेली दिसते. इस्रायल पॅलेस्टीनचा जो एक संघर्ष आहे यात सुद्धा भारताची ही सामंजस्याची किंवा कणखर पण शांततापूर्ण भूमिका आपल्याला दिसते. आणि गेल्या काही काळात जर आपण याचे काही इंडिकेटर्स पाहिले तर नुकतेच युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी काही अमेरिकन चॅनल्सशी बोलताना अशा हिंट्स दिल्या होत्या ज्यात त्यांनी असं म्हटलं की या युक्रेन आणि रशियाच्या पूर्ण पीस प्रोसेसमध्ये कुठेतरी भारताची सुद्धा भूमिका त्यांनी अधोरेखित केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या अंतर्गत भारत या युद्धात जागतिक माध्यमांच्या पुढ्यात येऊन एकतर खुली भूमिका घेत नाही, पण पडद्यामागून भारत हा युक्रेन तसंच रशियाशी सुद्धा कुठेतरी चर्चा करताना आपल्याला दिसतोय. किंवा सध्या जे काही गाझापट्टी जो संघर्ष पेटला या संघर्षात सुद्धा भारत आपल्याला फार महत्त्वाची भूमिका पार पाडताना दिसतो. इतकंच कशाला, तर आपण जर हिंदी महासागरात पाहिलं तर आपण क्वाड सारखा एक इनिशिएटिव्ह घेतलाय ज्यात भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका सारख्या लोकशाही व्यवस्था एकत्र येऊन इंडो पॅसिफिक रिजन किंवा हिंदी महासागरात एक शांतता प्रस्थापित राहील किंवा हिंदी महासागरातनं जे काही दळणवळण होतं हे दळणवळण शांततेच्या मार्गाने होईल यासंबंधी भारताची भूमिका सुद्धा अत्यंत सकारात्मक राहिली आहे. किंवा ब्रिक्स सारख्या संस्थांच्या माध्यमातून भारताने जागतिक व्यवस्थेला किंवा सध्या अस्तित्वात असलेल्या व्यवस्थेला एक पर्यायी व्यवस्था देण्याचा जो प्रयत्न सुरू केलाय तो प्रयत्न सुद्धा फार महत्त्वाचा आहे, कारण कोणाचीही मक्तेदारी ही जागतिक प्रकरणात किंवा जागतिक शांततेसाठी ही धोकादायक ठरूच शकते. आणि म्हणूनच भारताने आपल्या सहकाऱ्यांशी असेल म्हणजे किंवा आपल्या शेजाऱ्यांशी असेल, आपण जर गेल्या काही कालखंडात बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका, मालदीव यांच्यावर आलेलं आर्थिक संकट पाहिलं आणि या आर्थिक संकटातून या देशांमध्ये सुरू झालेले संघर्ष किंवा हिंसाचार पाहिला तर हे आर्थिक संकट सुद्धा कुठेतरी दूर करण्यासाठी भारताने एक अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली आहे असं आपल्याला दिसतं. आणि यातूनच भारत हा कुठेतरी जागतिक शांतीचा संदेश हा जागतिक पातळीवर नेतोय. मग यासाठी भारताचं बौद्ध तत्वज्ञान असेल किंवा गांधीजींची विचारधारा असेल, या सर्वांच्या माध्यमातून आपण जागतिक शांततेसाठी उभे आहोत किंवा आपण जागतिक शांततेचे प्रवक्ते आहोत, ही भारताची भूमिका कुठेतरी अधोरेखित होताना दिसते.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रत्येक राष्ट्राचा विकास साधायचा असेल तर त्यासाठी जागतिक शांतता आणि राष्ट्राराष्ट्रांमध्ये सौहार्दाचं वातावरण अपेक्षित असतं. आजच्या जागतिकीकरणाच्या युगात जगात कोणत्याही कोपऱ्यात वाद झाला तर त्याचा परिणाम अन्य राष्ट्रांवर होतो आणि आपसुकच त्या राष्ट्रांच्या विकासात खंड पडतो. उद्ध्वस्त होण्यासाठी सेकंदांची आवश्यकता असते, पण निर्मितीला कित्येक वर्ष किंवा एक तपही लागू शकतं. आज जागतिक पातळीवरील युद्ध परिस्थिती बघता युक्रेन रशियाच्या पायाभूत सुविधा नष्ट झाल्याचं दिसतं. त्यामुळे दोन्ही देशांचा आर्थिक विकास दर कमालीचा घटला आहे. युद्ध कोणतंही असो, त्याचा शेवट प्रचंड विध्वंस आणि ऱ्हासात होतो. म्हणूनच भारतानं G20 राष्ट्रांचं नेतृत्व करताना जगाला वसुधैव कुटुंबकमचं महत्त्व पटवून दिलं. जगासमोर आंतरराष्ट्रीय शांतता, पर्यावरण तसंच जागतिक ऐक्याची भूमिका मांडणाऱ्या भारताचं जागतिक स्तरावरील महत्त्व आणि प्राबल्य आज वाढलं आहे. संपूर्ण जग हे एक कुटुंब आहे या भारताच्या भूमिकेचा स्वीकार केल्यानंतरच संपूर्ण जगाला आनंदी आणि एकत्रित जीवन व्यतीत करणं शक्य होणार आहे. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे पांडा, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन भक्ती संजय सोनटक्के.